हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. बोला ताई.
अ, मला हे अनुभव शेअर करायचा होता.
हां, स कुठून बोलताय सांगायचंय?
हो, सांग अ, म्हणजे रेकॉर्डिंग चालू आहे का?
हो, हो.
बरं, ठीक आहे मग.
हं, हं.
औरंगाबादहून बोलते. नाव नाही सांगत फक्त.
बरं, बरं. बरं, बरं. हां, हां.
अ, ताई, माझ्या मुलीसाठी मी आपल्या चॅनलवर अ, स्वामींचा हे अ, केजळे दादांचा हे होता लाईव्ह
हं. अनुभव. हां. हां.
लाईव्ह होता की नाही?
हां, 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 हां.
त्यामध्ये स्वामी अ, स्वामींची सेवा दिलेली होती त्यांनी.
हां, हां. बरोबर.
हां, हां, मुलीच्या हातावर की नाही थोडी खाज वगैरे होती. खूप दिवसापासून दवाखाना करत होतो.
हां, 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 हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
पण अ, ते काही यश येत नव्हतं त्याच्यात. स्वामींची सेवा वगैरे चालू होती.
अरे वाह!
पण मग अ, त्यांनी त्याच्यात पा सांगित सांगितलेलं आहे, की सात अंघोळी करायच्या अ, आणि अ, एकवीस दिवसची सेवा होती ती.
हां. हं. अच्छा. हां, हां, हां.
हां, तिसऱ्या दिवशी सा एक अंघोळ करायची अशी. अ, कापूर, लिंबाचा पाला आणि आपला हे अंगारा निघालेला उदबत्तीचा.
अच्छा. हां. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
ते टाकून अंघोळ केली तिने सात वेळा तसं. तिसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी हो.
हो का?
चांगलं झालं ताई.
हं.
त्याला एक दीड महिना झाला हो.
अरे वाह! अरे वाह! मग ते फोटो काढलेले आहेत का तुम्ही ताई?
पहिलेचे नाही, पहिलेचे डिलीट केले गेलेले आहेत.
अच्छा, अच्छा. काही हरकत नाही. मी शेअर करते हां ताई.
हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ.
धन धन श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
मी शेअर करते हां.
हो, हो.
हां.